आहे की आज आहे मकर संक्रांत, त्याच्यामुळे जिकडे तिकडे ना पतंग दिसतंय. बाजूच्या गच्चीवर आलोय पतंग उडवायला सुद्धा, त्याच्याकडून घेतलाय पतंग उडवायला. उडव थोडासा. गाईज, माझ्याकडे एवढी मोठी चक्री, एवढी मोठी चक्री ना, ती चक्री ना तुम्ही बघितली नसेल, एवढी मोठी चक्री.
Feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first day.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला शेतीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर आजची जी मॉर्निंग आहे ती गच्चीवर सुरुवात होती आमची, कारण विषय असा आहे की आज आहे मकर संक्रांत, त्याच्यामुळे जिकडे तिकडे ना पतंग दिसतंय. तरी ना आता क्रेज खूप कमी झालं आहे पतंगांचं, नाही तर पहिले किती पतंग दिसायचे. आजकाल सणासुदीची पण एवढी मजा राहिली नाही पहिल्यासारखी, बट तरी पण बऱ्यापैकी पतंग आहे. आणि आरोहीला आणि मला ना फोटो काढायचे होते, त्याच्यामुळे आमचा कॅमेरामॅन पण या ठिकाणी आलाय. कॅमेरामॅनची मी सकाळी उठल्या उठल्या स्टोरी बघितली, हॅपी मकर संक्रांत. तुला मकर संक्रांत जास्त आवडती का?
येस.
फेवरेट सण आहे तुझा?
कारण पतंग उडवायला मज्जा राहते.
अच्छा, त्याचं म्हणणं आहे पतंग उडवायला मजा राहते म्हणून फेवरेट सण आहे. तर आता आरोही आवरती आहे, तिचं आवरणं झालं की मस्तपैकी फोटोशूट वगैरे करू. आणि आरोही पण या ठिकाणी आवरून आली आहे. आरोही, तू जर असं डोळे एकदम काळे केले आणि रात्रीची फिरली ना, लोक 100% घाबरतील, चुडेल चुडेल ओरडतील.
हेच नाही बांधलं तू म्हणलं असे चांगले दिसतात म्हणून मी असेच घेऊन आले.
तर टाकीवर वगैरे चढून पलीकडून पतंग घेऊन आला लगे. तर आरोहीचे आणि माझे आता फोटोशूट वगैरे करून झालंय आणि आता आहे ना आपल्याला गाडी पण धुवायला न्यायची आहे, बट गाडी ना दुपारून धुवायला नेऊ, कारण मला आहे ना उद्या मित्राच्या लग्नाला जायचंय. आता सध्या खाली जाऊ, कारण मला आहे ना खूप जास्त भूक लागली आहे. अरे तिळगुळ नाही दिलं तुम्हाला.
आता देऊ ना, तू आत्ताच आंघोळ केली.
तू तिळगुळ दे मला आणि माझा आशीर्वाद घे.
मोठ्यांनी तिळगुळ द्यायचं असतं छोट्यांना.
हो का? मग मी तुला तिळगुळ देतो, तू आशीर्वाद घे आणि गोड गोड बोल.
हा हा,
मी कसं गोड बोलतो त्याचा थोडा अवलंब कर, तसं गोड बोलायचं शिक.
गोड तू बोलतो, मी गोड बोलते.
मग कोण बोलतं? कमेंटमध्ये सांगा सगळ्यात जास्त गोड कोण बोलतो. लोकांना हसवतो तो पण एक गोडवाच आहे ना, प्रेमाचा गोडवा आहे, बोलायचा गोडवा आहे, तो गोडवा आहे.
माझ्याशी पण गोड बोलत जा जरा.
बोलतो त्यासोबत भरपूर गोड बोलतो. आणि आरोही या ठिकाणी आता माझ्यासाठी करते चहा, कारण मी कधी चहा पित नाही, बट मला चहा आणि पोळी खायची आहे. आणि मम्मी आहे ना मकर संक्रांतीची पूजा वगैरे करून आली हो ना. दाखव मम्मी साडी. मम्मीने ना गोल्डन कलरची साडी घातलेली आहे.
आपल्या दुकानातली.
हो का? कितना टाइम है मॅडम मेरी चहा होने को?
एकच मिनिट, याला फक्त वरती आली की लगेच झाली.
मला उद्या तुळजापूरसाठी निघायचंय, त्याच्यामुळे म्हटलं गाडी एकदा वॉश करून घेऊ. सो आरोही आणि मी ना आता गाडी वॉश करायला चाललोय. जिथं आपण गाडीची कोटिंग केली होती ना तिथंच वॉशिंगसाठी घेऊन चाललोय, कारण गाडी ना मला मधून पण क्लीन करायची आहे. आणि मग थोड्या वेळ ना म्हणजे जोपर्यंत गाडी वॉश होती तोपर्यंत आम्ही प्रोझोनमध्ये फिरणार आहे. आमच्या गल्लीत आहे ना रोडचं काम चालू होतं ना, त्याच्यामुळे आमचे काका आहे ना त्यांच्या इथं गाडी लावलेली होती. तर आता एकदा गाडी वगैरे वळून घेऊ. आणि गाडी ना बाहेरून खूप जास्त खराब झाली. बरं तरी यांच्या इथे आहे ना त्यांचं घर मोठं आहे ना, त्याच्यामुळे घराची सावली ना गाडीवर होती, गाडी एकदम थंडी राहिली.
तर ना सकाळी मी एक लॉंग वन पीस घातला होता आणि तो मला आहे ना कॅरी करणं नसतं झालं, म्हणून मी आता एक व्हाईट टी शर्ट आणि पॅन्ट घातलेली आहे. आणि आता आम्ही चाललोय प्रोझोनला.
छान वाटत होता तो ड्रेस, उगाच काढला तू.
अरे पण एवढं ते असं धरून चालावं लागतं ना, त्याच्यामुळे.
बरे.
आणि आता ऊन पण किती वाढलं ना.
अचानकच. काल तर थंडी वाजत होती, आज एवढं ऊन लागतंय, काही कळतच नाही वातावरण चालू काय आहे नेमकं, सीझन कोणता चालू आहे.
काहीच कार स्पाच्या तिथे आहे ना, आता गाडी ना वॉशिंगला लावून टाकलेली आहे. चल आपण मॉलला जाऊ समोर.
हा चल.
पहिले मला जेव्हा व्हिडिओ काढायचे राहायचे ना, तर घरी मी असं कम्फर्टेबल नसायचो, घरी अशी लाज वाटायची.
हा.
आता कसं कुठेही कम्फर्टेबल व्हिडिओ काढतो. तर मी ना प्रोझोनला यायचो, प्रोझोनचं जे गार्डन ना तिथं व्हिडिओ काढायचो. म्हणजे आता लय जण आहे आता इथं फ्रेशर फ्रेशर, सगळ्यांची स्टार्टिंग रूट प्रोझोनच असतं. पण प्रोझोनचं यस पळ ना उड्या मारत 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 <laughs> असंच.
इथंच काढतात का सर्व? का नको, समोरून गाडी आली.
तर आम्ही मॉलला आलो ना, तर आमचा एक फेवरेट पर्सन असतो मॉलमध्ये, ते म्हणजे अमोल भाऊ. तर एकदा आता अमोल भाऊला भेटू आणि मग फिरू असंच मॉलमध्ये, गाडी वॉश होती तोपर्यंत. छान वाटतं ना का डॅमेज पॅन्ट?
हा.
चला अमोल भाऊ, हो तुमचं तुम्हाला भेटलो मी, माझं असं मन प्रसन्न होऊन जातं डायरेक्ट. तुम्ही देव माणूस आहे.
धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही झाले, रविभाऊ झाले, जयराम भाऊ, ह्या तिघांचे तोंड बघितले ना असं लगी मन प्रसन्न होऊन जातं.
फ्रेश फ्रेश होतं.
फक्त तुमचे लग्न होत नाही तोपर्यंत माझं मन प्रसन्न होईल, नंतर तुम्हीच म्हणजे तुमचं तोंडच दाखवणार नाही मला, आहे ना मामा?
प्रसन्न राहणार नाही नंतर.
नंतर तोंडच दाखवणार नाही. हे म्हणतील कोणते भाऊ काय भाऊ, मी कामाचे म्हणतील. आता कधी फोन करा भाऊ म्हणते मी फ्री आहे. लगे आता मला उद्या जायचंय तुळजापूरला, भाऊला फक्त म्हटलं चला, भाऊ म्हणलं 3 दिवस सुट्ट्या होत्या, भाऊला सुट्ट्या टाकल्या मस्त आणि चलो अप्रुव्हल बी झालं ना.
काय सुट्ट्या टाकल्या, अप्रूव्ह झाल्या रात्री, सकाळी झाल्या.
अरे वा. आणि बघा, आणि लग्न आल्यावर मी जर म्हटलं सुट्ट्या नाही हो भाऊ, पुढच्या हप्त्यात आहे ना तिला इकडे जायचंय, नाही भाऊ हे काम आहे, नंतर म्हणतात पोराला शाळेत सोडायचंय, नाही भाऊ त्याला आणायला जायचंय.
पहिले लग्न तर होऊ द्या.
हा होईल ना लग्न, पोरीची लाईन आहे तुमच्यासाठी, तुम्हाला काय कमी पोरीची बॉडी बिडी मस्त हँडसम काय तुम्ही, इथं स्टोअर मॅनेजर काय कमी मामा यायला लागतील तेवढ्या पोरी तुमच्यासाठी, अशी बॉडी
हा, आता जिम चालू केली. बरोबर बरोबर.
आता कमेंट मध्ये बघा किती साऱ्या पोरी तुम्हाला हे बोलणार आहे, प्रपोज करणार आहे.
बिडी. यस, वाटलंच तर मी भाऊचा नंबर देतो, कोणी इच्छुक असेल तर भाऊला नक्की संपर्क साधावा. झालाय ना एक तासापासून आमचा टाइमपास चालू आहे नुसता, कारण आपली गाडी अजून वॉश झाली नाही. तर मस्त इकडं मॉलमध्येच फिरतोय आम्ही, हे बघल ते बघल. मला फेसवॉश घ्यायचा, मी फेसवॉश घेतला आणि भाऊ काय लिंबू डापलं का काय मध्ये बोर आहे का, खाऊन घ्या खाऊन घ्या का ना खा खा.
नाही हो, बोर आहे ते.
मी काय केलं?
<laughs> त्यांनी मॉलमध्ये बोर घेतलं आणि खाऊन घेतलं.
वा वा बेटे वा.
<laughs> खाता पोर आहे ना कॅडबऱ्या खायचे. हा भाऊ
हो.
पण मग सीसीटीव्ही राहतं ना इथे, सीसीटीव्ही राहतं ना.
नवीन नवीन जेव्हा हा किती काम करता लोक.
हा.
बट दादा एका बोरान काय होणार. आणि अमोल हुजा ना सगळा मॉल ओळखीचा आहे.
आणि यांचं नाही तर बंदूक खेळणं चालू आहे. डिस्क्या दोघे एकमेकाला मारा. यार आज मला कुठंच मन नाही लागत आहे, मला कुठंच फिरू वाटत नाही.
तुला ते डीमार्टच आवडतं.
डिमांड भारी यार. हे बघ हे. काय वेडापणा. चल ना काहीतरी इंटरेस्टिंग काहीतरी खायला चल तू, खायला चल तू.
इंटरेस्टिंग, तू इंटरेस्ट घेत नाही.
तू खायला चल काहीतरी. चॉपर पण आहे, पण हे दोरीवाले चॉपर नसतं चांगले, ते असे प्रेसचे चांगले राहतात.
हो घ्या ना भाऊ. मागं घेतलं होतं आरोहीने, खराब करून टाकलं.
हा खराब केलं नाही ते झालं. फायनली जिथे मला इंटरेस्ट येतो ना अशा ठिकाणी आता ऋषी आम्हाला घेऊन चाललाय, म्हणजेच की खायला खायला घेऊन चाललाय, पोटोबा करायला घेऊन चाललाय.
मस्त ना. थांबा ना, तिला खायचं बघायचं.
यास इथं बघायचं नाही, खायचं वरती वरती.
खायचं काय बघितलं मग चला मग बिल करून जाऊ.
चलो
मॉल आहे ना, मस्त टाइमपास करायची जागा आहे, पण मस्त फुल इथं टाइमपास होऊन जातो. आता आपली गाडी पण वॉश झाली असेल. आपल्या गाडीची ना आता मस्तपैकी आंघोळ झाली असणार आहे. गाडी किती भारी चकचक होऊन निघाली आपली.
असंच राहायला पाहिजे.
नवीन कोरी दिसते डायरेक्ट. गाडी मस्त नवीन नवरी सारखी तयार झाली आहे. गाडीचं काम लय डिटेल मध्ये करते पण आहे. घरी आलो ना तर सगळे जेवण करताय आणि संकेत पण आला या ठिकाणी. परत कशाला चालला घरी आता?
बॅगच नाही आणली मी. मी इकडून इकडे बाप्पा सोबत आलतो म्हणून शॉपवर आलतो मी.
मग राहू दे ना. जेवा. थकले का पतंग उडवून? काय उडवता येत नाही पतंग, उडवता नाही येत नाही यांना.
उडत येतो का? हे पाय, एक उडून दिला बरं का अक्षय ना, तुटून गेला डायरेक्ट.
याला जमत नाही, याला त्याला सोडून डायरेक्ट.
अँड काही आपलं वरचं काम आहे ना आता कम्प्लीट रेडी झालेलं आहे आपल्या. बघा पूर्ण वेअर हाऊस तयार झालेलं आहे. या साईडला विंडो, दरवाजा सगळं सगळं रेडी आहे. आता फक्त इकडचं विंडोचं काम बाकी आहे आणि दरवाजा लावायचे बाकी आणि विंडो लावायचे बाकी आहे. म्हणजे मधलं जे काम होतं ना ते सगळं कम्प्लीट झालं आता. हे ना कोणाला जर वेअर हाऊसचं काम करायचं असेल ना तर ह्या काकाला संपर्क करा. सांगा ना काका नंबर.
90 49 98 00 62.
हा हा, परत एकदा सांगा.
90 49 98 00 62.
हा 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 हा. कोणाला जर वेअर हाऊसचं काम करायचं असेल ना तर नंबर दिलाय, त्या काकाला फोन करा. फक्त फोन करून माझा नंबर नका मागू. <laughs> तर काही जाताय ना, आम्ही बाजूच्या गच्चीवर आलोय पतंग उडवायला आणि आशिष आणि ते जेवण करताय. त्यांचीच हाऊस होती खरं तर पतंग उडवायची. संकेत लपेटतोय भाऊ, लपेट. <laughs> हर्षद त्यांना बोलव ना, आशिष दादाला त्यांना जा. ये रे इकडं. आणि मला ना एवढं काही पतंग उडवता येत नाही आणि पतंग उडवायला आणि जास्त आवडत पण नाही. पण एक मित्र उडवत होता, त्याच्याकडून घेतलाय पतंग उडवायला. उडव थोडासा आता.
खाली खाली येतो ऋषा, वरती वरती घिसेल मार.
आणि या बामट्यांनी ना शॉप बंद केलं माहिती का ना, पतंग उडवायची होती तर. आणि पतंग धड उडवता यांनी, काही कामाचे नाही दोघं पण नाही ठरले. हा
लागला माझ्या इकडे बघ, एवढा मोठा हात का.
या बा, याला पतंग कसं पाहिजे माहिती? जेठालाल मध्ये सगळ्यात मोठे पतंग नाही का, एवढे भेटेल का म्हणे कुठं?
जेठालाल नाही ते तारक मेहता आहे.
हा, ते
<laughs> जेठालाल मध्ये पतंग बघा, म्हणून आम्ही संकेतला शिव्या घालत असतो. हा बा. संकेत आहेच तेवढा हुशार बुद्धी.
कॉमेडियन पाहिजे एखादा ग्रुप मध्ये.
कॉमेडियन नाही, तू चुकून मांडला पण ऍक्सेप्ट नाही करणार.
म्हणलं भाऊ ओके, माझी चुकी आहे.
म्हण चुकला, म्हण चुकला, कान पकडून म्हण.
हा, चुकली माझी.
ए हर्षद तू कसं ओरडतो, ओरड रे एकदा. थांब गौरी आणि तू सोबत ओरड, ओरडा रे.
चुट्टी पकडत असता मार.
ए हरमाल हरमाल, ए तू ओरड स्वरा.
वरड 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 ना.
Photo photo photo.
Warad warad.
अरे बापले, अरे बापले. इकडच्या साईडला लय मग पतंग आहे.
सनलाईट मुळे बाहेर दिसत ते.
हा, ओरड ओरड ना. अरे ये ना इकडं, ये ना.
आरोही दिदीला भीती वाटते इकडे यायला.
पतंगण घेऊन येईन गोल गोल पट्ट्या घात घात.
अरे भाऊ पाहिजे ना माझा भाऊ, भाऊ तकले असेल. हर्षद भाऊ पतंग उडवून उडवून.
आताच तर घेतला.
हर्षद, तुला नाही आवडत का रे उडवायला?
आवडतं ना.
नुसतं पतंगाच्या मागच पळायला आवडतं.
पतंग तर उडायला पाहिजे त्याच्याकडून खाली येऊन.
ज्या त्या अक्षराला शिकून देईल तुला पतंग उडवायचं, शिकून दे रे याला.
ते विसरून नाही.
ते सारखं बंद आहे काय तो?
शिकवता शिकवता त्याला.
अँड गाईज, माझ्याकडे एवढी मोठी चक्री, एवढी मोठी चक्री ना, ती चक्री ना तुम्ही बघितली नसेल, एवढी मोठी चक्री ती डायरेक्ट. हवा हवा चक्री कशी आहे. चला आता एवढा मोठा पतंग बांधणार आहे आणि मग उडवणार आहे या चक्रीने.
लपेट त्याच्याकडे, त्याच्याकडे लपेट तू.
तर आज आहे ना आमच्याकडे आहे ना मस्तपैकी खीर बनली आहे, रशी, भजे आणि पुरणपोळी आहे, मकर संक्रांती स्पेशल.
मकर संक्रांती पकड नाही.
आता काही ऐकणार आहे बरं का तू, याचं काही पण ऐकलं ना म्हणे, काही ऐकलं ना.
मकर संक्रांती.
येडा झाला सारखं, येडा. कसा हसतोय पाहिजे. तर काही आमची ना सगळे आता बेडची पोझिशन चेंज करणं चालू आहे, कारण आम्ही आरसा आणला होता, त्या आरशामुळे सगळे चेंज चालली आहे. कारण हे छोटं कपाट इकडे आलं, इथं असं आरशामध्ये ना थोडं आवरता वगैरे येईल, कारण लाईट ह्या साईडला आहे त्याच्यामुळं. आता आहे ना आमचं फॅन पुसायचं चालू आहे, तो इतका घाण झालाय. आरोहीने येशूची पॅन्ट होती की इथं पडलेली, ती पॅन्ट दिली, कशी केली बघा आम्ही ती पॅन्ट. आमची ना सध्या स्वच्छता मोहीम चालू आहे, तर मी पुसतोय फ्रीज, आम्ही सगळं समोरचा हॉल आवरला, किचन आवरलं, आणि आशिष ते इकडे दरवाजा खिडक्या पुसताय, बामटे चाळे करताय, बाथरूम घासत होते, लाज वाटते त्यांना. एड्या उलट स्वच्छतेची लाज नाही वाटली पाहिजे. स्वच्छतेची
आणि आरोही दिदी किचन साफ करते. हे बघा हॉल किती चकचक केला. पहिले किती घाण होता, कोणी गेला होता तो घाण?
तूच घाण करत होता तूच.
<laughs> मी खाली राहत पण नाही.
काही जात आहे ना उद्या सकाळी आम्हाला निघायचंय 4 वाजता, त्याच्यामुळं अमोल भाऊ सगळे जेवढे मित्र आहे ना आम्ही जाणारे सगळे बोलून घेतले, फक्त एका मित्राला जाताना पिकअप करायचंय. तर आजचा ब्लॉग मी याच ठिकाणी एंड करतो. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा आणि भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, love you, take care. उद्याचा ब्लॉग नक्की बघा, कारण उद्याचा ब्लॉग आहे ना खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, कारण जवळजवळ 300 किलोमीटर आपण नॉनस्टॉप आणि मज्जा करत करत जाणार आहे.
Your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in.